नमस्कार आपण बघता आयकॉन महाराष्ट्र आज आपण अशाच एक व्यक्तिमत्व विद्यार्थ्यांना भेटणार आहोत छत्रपती संभाजीनगरचा अनुरुव पोहोरकर यांनी थेट बारावी नंतरच्या आय आय एम इंदूरमध्ये प्रवेश मिळून विक्रमी कामगिरी केली आहे इंटरनेट प्रोग्रामिंग मॅनेजमेंट या पाच वर्षाच्या अभ्यासक्रमासाठी त्याची निवड झाली आहे विशेष बाब म्हणजे अनुरच्या आई वडील दोघेही अभियंता आहेत मात्र त्याने अभियंत्रिक व्यवस्थापन क्षेत्राची वाट निवडलेली आहे स्पर्धात्मक परीक्षेत उत्तम यश मिळून त्याने आपली गुणवात्मक सिद्ध केली आहे अनोरचा हा प्रवास प्रेरणादायी ठरत असून त्याच्या यशाने संपूर्ण कुटुंब शिक्षक मित्र परिवार आनंदित झाला आहे देशासाठी काहीतरी मोठं करायचं असं अनोरू सांगतो आणि खरंच अशा तरुणाकडून देशाला नवी दिशा मिळेल नक्कीच आपण अनोरला त्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ आणि जाणून घेऊ त्याच्या प्रवासाविषयी काय आहे याविषयी माझं बारावीचं शिक्षण देवीगिरी कॉलेज मधून झालेलं आहे मी बारावी चौऱ्याण्णव टक्के एवढे माझे बोर्ड मध्ये मार्क आणलेले आहेत आणि मीनी आयपी मॅट एक्झाम याच्यासाठी आय एम इंदोर ची एक्झाम क्रॅक केलेली आहे त्याच्यासाठी क्लासेस काय प्रयत्न आणि दोन वर्ष आय एम एस ची क्लासेस लावले होते मी जशी दहावी झाली तसं मला आयपी मॅट करायचं होते माझं ठरलं होतं माझ्या मला पूर्ण डिस्कस करून मी ठरवलं होते मला तेच करायचं आहे म्हणून मी दोन वर्षापासून मन लावून त्याचा अभ्यास केला होता आणि बोर्ड बोर्ड व्यवस्थित झाल्यानंतर पूर्ण दोन महिने त्याच्याबद्दल खूप मन त्याच्यामुळे माझा एकदम चांगला रँक आला आणि मी इंदोर क्रॅक हे करत असताना काय काय अडचणी अडचणी मेन हेच होतं की फोकस करायचं आणि बोर्ड आणि हे इंडोर ची एक्झाम मॅनेज करायचं कारण बोर्डच खूप आपलं हे असते खूप अभ्यास करू लागते आणि इंडोर साठी असते त्यालाही खूप अभ्यास लागतो आणि त्याचा करिक्युलम पण खूप वेगळा वेगळा असतो एक बोर्डचं आणि त्याचं सोबत मॅनेज करायचं सगळ्यात मला आवड वाट एक्झाम साठी भरातून निवड झाली देशभरातून बहुतेक तीस ते हजार बसले होते मुले मुलं बसली होती अवर्षी त्याच्यामधून आठशे आठशे मुलांना आठशे विद्यार्थ्यांना त्यांनी इंटरव्ह्यू साठी बोललं आणि त्याच्यामधून फक्त दीडशे पोरांना त्यांनी सिलेक्ट केलं छत्रपती संभाजीनगरचे किती किती मुलां अजून मला मला सोडून दोन प्रॉब्लेम पुर अच्छा अभ्यास किती तास केला आणि त्याचं मार्गदर्शन कोणाला कोणाचं मिळालं मार्गदर्शन भेटलं मला आणि अभ्यास मी दिवसात कमीत कमी बोर्ड झाल्यावर पाच ते सहा तास करायचं इंदोरच का निवडला इंदोर कारण ते जे हे आहे ते सगळं जुनं आहे दोन हजार पासून ते सुरू आहे आणि हे जे मेन प्रोग्राम आहे आय पी एम ते इंदोरने सुरू केलेलं आहे सगळ्यात चांगलं त्याच्यात बघितलं तर इंदोरच आहे कारण आय एम मध्ये टॉप सिक्स आहे म्हणून काहीतरी एमबीए साठी बँगलोर लखनौ अहमदाबाद कलकत्ता कोझिकोड आणि इंदोर येथे इंदोर त्याच्यातून खूप हे जुनं आहे म्हणून इंदोर बेस्ट कॉलेज त्यासाठी म्हणून मी ते निवडले भरपूर मुलं डॉक्टर वेगवेगळ्या मध्ये जातात हे तू का निवडला आहे कारण मला जे मी बघितलं बारावी दहावीत जे मी सायन्सचा अभ्यास केला मला वाटलं मला त्याच्यात इंटरेस्ट नाही आणि मला जास्त इंटरेस्ट बिझनेस साइड आणि मॅनेजमेंट साइड मध्ये आहे म्हणून मी एक्झाम निवडली कारण ती माझ्यासाठी बेस्ट होती कारण मी सरळ आहे मल मला जाणवत आई वडील इंजिनियर आहेत त्यांचा कला असेल की तू इंजिनियर भाऊ तरीही तू कसं काय आहे फील्ड कडे होतच मी मला म्हणलेच होते माझे इंजिनिअरिंग कर हे कर पण मला माझा इंटरेस्ट माझा बिझनेस आणि हे म्हणून मी हे निवडले माझ्या मम्मी पप्पाच माझं हे होतं की एवढे त्यांनी मला करू दिलं प्रत्येकाच्या मम्मी नोकरी नोकरी करणार की मध्ये होता मी आता पहिले तर माझं हे कोर्स झाल्यावर थोडं एक दोन वर्ष तरी मी नोकरी करायचं बघेल त्याच्यानंतर मग माझं सुरू करायचं बिझनेस करशील तर मग कोणता असं काही ठरवलं का म्हणजे आता स्टार्टअपच करायचं मला करायचं आहे थोडं जसं जसं वेळ जर मला कळेल मला माझं काय स्ट्रॉंग पॉईंट आहे त्याच्याबद्दल करणार अच्छा जे मुलं एक्झाम देतील तर त्यांना काय आव्हान करणं ज्यांना जेवढे मॉक टेस्ट देऊ शकता तेवढे द्या त्याचे ते मॉक टेस्ट येतात तुम्ही जेवढे देऊ शकता तेवढे द्या तेवढे तुम्ही प्रॅक्टिस करा, करा रोज क्वेश्चन सॉल्व्ह करा रोज क्वेश्चन सॉल्व्ह केले की तुम्हाला हे होते आपलं प्रॅक्टिस होते आणि तुम्हाला कळते की एक्झाम कसे सॉल्व करायचे एक्झामचं पॅटर्न कसं असतं एक्झामचं पॅटर्न एकदा समजला की तुमचं एक्झाम करेक्ट करायला खूप सोपं पडेल मुलांना काय आव्हान करशील किती वेळ अभ्यास करावा लागेल अभ्यास तुम्ही किती वेळ गेला तरी काय करता तुम्ही जास्त महत्वाचं व्यवस्थित केला रोज अभ्यास पाच सहा तास तरी मन लॉन केला त्याचे आणि टेस्ट अनालाइज केले तर तुमचे कट ऑफ व्यवस्थित क्लिअर होते ना तुम्हाला इंटरव्ह्यू होते तुझ्या अभ्यासाची पद्धत कशी होती त्याला वेळापत्रक वगैरे बोर्ड झाल्यावर माझा फक्त तेच अभ्यास करतो तुम्हाला मग मी त्याचे टेस्ट द्यायच रोज मॉक टेस्ट झाले मला स्कोर यायचे स्कोर आले मी ते अनलाइस करतो की माझा स्ट्रॉंग पॉईंट काय माझे वीक पॉईंट काय स्ट्रॉंग पॉईंट जे मी फक्त रिवाईज करायचो वीक यायचे मी परत परत वाचायचो आणि त्याला मी जेवढं तेवढं करायचो मॅथ्स जास्त सॉल्व्ह करायचो कारण इंग्लिश मला थोडं थोडं होत होतं म्हणून जास्त तो अभ्यास केला हो याच्यामध्ये क्लासेस किती फायदा झालाय क्लासेसचा बऱ्यापैकी फायदा झाला कारण त्यांनी माझं फाउंडेशन हे केलं होतं अकरावी बारावी पूर्ण त्यांचं वीकली जायचो क्लासेसला आणि ते मला शिकवायचे सगळं व्यवस्थित म्हणून त्याच्यामुळे फाउंडेशन खूप चांगलं बिल्ड झालं आणि त्याच्यामुळे मग नंतर मला बारावीत जेव्हा रिव्हिजन आणि पूर्ण सिलेबस परत करायची वेळ आली तेव्हा मला एवढा प्रॉब्लेम नाही आता आमच्या सगळं चॅनल पर्यंत तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा